तर मित्रांनो, हे आपल्या प्लॉटवरती तुम्ही बघू शकताय गवत झालेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या प्लॉटवरती जो व्हायरस आहे तो दिसतो आहे. तर तुम्ही मिरची लावली असेल किंवा कोणतीही मिरचीमधला प्रकार लावला असेल तर त्याच्यामध्ये तण येता कामा नये. जर तण आलं तर त्याच्यामुळे गवतामुळे तर पांढरी माशी, पतंग, तुडतुडे याला लपण्यासाठी जागा भेटते. तर हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे झाडं बोकडलेले आहेत. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता, आपण ह्या साईडला गवात पूर्ण काढलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथं बघू शकता झाडं कशा पद्धतीनं झालेले आहेत व मिरच्याही खूप लागलेल्या आहे. तर तुम्ही हे लक्षात घ्या की कट्ट्यावरती जो मल्चिंग पेपर हातरलेला आहे आणि मध्ये जी जागा राहिली आहे त्याच्यामध्ये गवात येऊ द्यायचं नाही आहे, त्याच्यामुळं तुमच्या मिरची पिकाचं नुकसान होऊ शकते. तर कसा वाटला व्हिडिओ?